नमस्कार, मी नित्यानंद तेलंग, मी बायोलॉजीचा प्राध्यापक आहे. तर आरोग्य ही संपत्ती आणि आरोग्य आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे या संदर्भात आपण चर्चा करत आहोत, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं माणसाचं जे वय आहे ते वरच्यावर कमी होत चाललेलं आहे. त्यासाठी आपल्याला यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. जसे की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये वेगवेगळे कामं करत असताना, वेगवेगळ्या प्रकारचे ताण घेऊन कामं करत असताना माणसाच्या शरीराला काही गोष्टी आवश्यक असतात, ते करण्याचा आपल्याला विसर पडतो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपल्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारचे आजार जडतात आणि त्यामुळं किती एक माणसाचे मृत्यूसुद्धा त्यामध्ये होऊ शकतो. तर ह्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःला कसं सांभाळायचं, कसं ह्या आरोग्याला व्यवस्थित ठेवायचं आणि आपला जो वय आहे शंभर वर्षापर्यंत माणूस जगू शकतो, त्या शंभर वर्षापर्यंत आपल्याला कसं जगता येईल, तर त्यासाठी परत माणसासाठी काही विचार करण्याच्या गोष्टी आहेत, काही विचार करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये माणसाचं वय कमी का होत चाललेलं आहे हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किंवा विचार करणार आहोत. तर शरीरामध्ये सर्वात महत्त्वाचा एक ऑर्गन आहे ज्याचं नाव liver, ज्याला मराठीमध्ये यकृत असं म्हणतात. तर हा जो liver आहे, ह्या liverला निरोगी ठेवण्यासाठी, कारण वरच्यावर माणसाच्या शरीरामध्ये liverला जास्त काम लागल्याने तो वरच्यावर liver प्रत्येक आपल्या माणसाचा तो पूर्णपणे तो काम कमी करत आहे. त्याचं कारण काय असेल, liver खराब होण्यामागचं कारण काय असेल, तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. सुरुवातीला जर आपण liver पाहिलात तर हा शरीराच्या पोटाच्या वरच्या उजव्या बाजूस असतो आणि हा शरीराअंतर्गत असलेला जो भाग आहे सर्वात मोठा भाग आहे, ज्याचं वजन जवळपास एक ते सव्वा किलो या प्रमाणात त्याचं वजन आहे.
यकृत हा मानवी शरीरात एक महत्त्वाचा ऑर्गन असल्याने त्याचे जर कार्य आपण पाहिले, liver चे कार्य, ज्यामध्ये जे आपल्या शरीरात रक्त आहे त्या रक्तामध्ये असलेले दूषित जे काही पदार्थ असतील, विषारी पदार्थ असतील, त्याला ते काढून टाकण्याचं काम करत असतो. त्याच्यानंतर प्रोटीनचं उत्पादन करणे, रोजच्या जीवनामध्ये आपल्याला अन्नातून लागणारं जे प्रोटीन आहे आणि ते प्रोटीनचं उत्पादनसुद्धा liver मार्फत होत असतो. त्याच्यानंतर शरीरामध्ये पित्त तयार करणे, ज्यामुळं अन्न पचवण्यासाठी या पित्ताचा उपयोग केला जातो. जर liver चे जर आजार आपण पाहिले, ज्यामध्ये भरपूर आजार सध्या liver ला होत आहेत, ज्यामध्ये पहिला आजार आहे फॅटी liver, ज्यामध्ये फॅटचं जास्त सेवन केल्याने, फॅटयुक्त अन्न आपण खाल्ल्याने त्यामध्ये फॅट तयार होत असतो, त्याला फॅटी liver असं म्हणतात. त्याच्यानंतर हेपेटायटिस, liver मध्ये सूज येणे, ज्याला आपण हेपेटायटिस आजार म्हणतो. त्याच्यानंतर सिरोसिस, ज्यामध्ये liver मध्ये असलेल्या ज्या टिश्यू असतात, ऊती असतात, त्या ऊती खराब होत जातात, ज्यामुळे liver खराब होऊ शकतो. त्याच्यानंतर कॅन्सरसुद्धा जास्त प्रमाणात liver मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये कॅन्सरच्या ज्या पेशी असतात त्यांची वाढ होणे, त्या कोशाची वाढ होणे आणि कॅन्सर पण liver मध्ये होत आहे. त्याच्यानंतर जनरली जर आपण पाहिलं तर कावीळ जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते, ज्यामध्ये पूर्ण शरीर आपला पिवळा पडतो. त्याच्यानंतर डोळे, त्याच्यानंतर पित्त शरीरात जास्त प्रमाणात वाढतं, ज्याला बिलिरुबिन आपण म्हणतो. तर अशा प्रकारची लक्षणे आपल्याला आजारातून पाहायला मिळतात. त्यासाठी liver खराब होण्यामागचं कारण काय असेल तर त्याबद्दल आपण बोलायचं झाल्यास, दररोजच्या जीवनामध्ये आपण नॅचरल फूड अवॉइड करून नैसर्गिकरित्या जसं फळ आहेत किंवा पालेभाज्या आहेत, जे नॅचरल फूड असतात त्याला अवॉइड करून आपण प्रोसेस फूडकडे जास्त वळत आहोत. कुठेही कॅफे असतील किंवा वेगवेगळे रेस्टॉरंट असतील, त्या ठिकाणी बर्गर आहे, पिझ्झा आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसेस केलेले जे फूड असतात, ज्यामध्ये पूर्वीच काही केमिकलचा वापर करून त्याला प्रोसेस करून त्याला टिकवून ठेवलं जातं आणि त्याला खाल्लं जातं. तर असे फूड शरीरात घेतल्यानंतर liver काय करत असतो की त्याच्यामधले जे काही अनवॉन्टेड असलेले जे काही पदार्थ असतील किंवा विषारी पदार्थ असतील त्या पदार्थांना तो काढून टाकण्याचं काम करत असतो. पण हल्ली सध्याच्या वेळेस, पूर्वीच्या काळामध्ये आपण नॅचरल फूडचाच वापर करायचो, त्यामुळं त्याला liver ला जास्त काम लागत नव्हतं. पण आता एक प्रोसेस फूड आपण खाल्ला की लगेच आणि एक तासाने दुसरं काहीतरी खातो, त्याच्यानंतर तिसरं आपण काहीतरी खातो, ज्यामुळं liver ला काम जास्त लागत असल्याने liver वरच्यावर काय होत चाललेला आहे, थकत चाललेला आहे किंवा तो लेझी होत चाललेला आहे आणि त्याचं काम वरच्यावर कमी होत चाललेलं आहे. तर ह्याला एकच पर्याय आहे की जे नॅचरल फूड असतील ते आपण जास्त सेवन केलं पाहिजे. तर ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठंतरी जेवणाला वेळ नसल्याने आपण सर्रास पास फास्ट फूडचा वापर करतो, ज्यामुळे liver जास्त काम करत नाही, त्याच्यामुळं liver वरच्यावर आजारी होत चाललेला आहे, liver चं काम कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे अशा प्रोसेस केलेले जे फूड असतील त्यांना अवॉइड करणं हे सध्याच्या काळात liver च्या दृष्टीनं खूप गरजेचं आहे. मग त्यामध्ये याला जर आपल्याला liver ला व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ज्यामध्ये संतुलित आहार घेणं, ज्यामध्ये जसे फळ असतील, भरपूर पालेभाज्या, त्याच्यानंतर अल्कोहोल हे लिमिट प्रमाणात शरीरात गरजेचं असतं, पण लिमिटला क्रॉस जर आपण अल्कोहोल केला तर जास्त प्रमाणात दारू वगैरे पिणं किंवा वाईन, विस्की अशा प्रकारचे जे काय अल्कोहोलचे ब्रँड असतात तर ते शरीरात आपण घेत असतो, ज्याच्यामुळं liver जास्त खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. ज्यामध्ये जर मासे खात असाल तर मासे liver साठी एक चांगलं फूड मानलं जातं. त्याच्यानंतर कडधान्य हे पण liver साठी चांगलं आहे. त्याच्यानंतर परत तोच प्रश्न येतो, माणूस विसरलेला आहे, तो म्हणजे व्यायाम. माणूस माणसाला विसरल्याने माणूस हा मी चौदा किलोमीटर माणूस न थकता दररोज चालू शकतो. माणसाचं चालणं कमी झालं, ज्यामुळं त्याचा परिणाम शरीरावरती होत आहे. नुसतं liverच नाही तर वेगवेगळे आजार, वेगवेगळे शरीरांतर्गत असलेले जे काही अवयव असतील ते सुद्धा खराब होण्यामागचा कारण एकच आहे, ते म्हणजे आपण चालणं कमी केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती झालेला आहे. मग नियमित व्यायाम करणं, दररोज कमीत कमी एक तास स्वतःला देणं, स्वतः व्यायाम करणं हे गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, सध्याच्या काळामध्ये काम कमी झाल्याने, शरीराची हालचाल कमी झाल्याने शरीरामध्ये फॅट वाढणं किंवा शरीराचं वजन वाढणं हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक आजार वाढवण्यासाठी हा एक शरीरासाठी चुकीचं आहे. ज्यामध्ये शरीराचा वजन जास्त जर वाढला तर त्याचा परिणाम शरीरावरती होत असतो. शरीरामध्ये जे काही बिघाड आहे ते जास्त प्रमाणात होऊन आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. म्हणून नियं वजन हे नियंत्रणात असणं खूप गरजेचं आहे. वजन वाढू न देणं, वजन वाढण्याचा कारण तोच आहे, जास्त आराम करणं. जेवण केल्यानंतर जे कॅलरी जमा होत असते त्याला बर्न करणं, चालून किंवा काम करून, तर ह्या कॅलरी बर्न जर झाले तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर व्यवस्थित होऊ शकतो. म्हणून शरीराला वजन वाढू न देणं हे एक शरीराला निरोगी ठेवण्यामागचं एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे. तर अशा प्रकारचे liverचे कार्य आणि liver आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा अंतर्गत असलेला, शरीरांतर्गत असलेला अवयव आहे, ज्यामध्ये ज्यामुळे liverला निरोगी ठेवणं सध्याच्या काळात गरजेचं आहे. त्याच्यासाठी एकच पर्याय आहे, जे नॅचरल फूड आहे त्याचा वापर करणं. जे पदार्थ वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसेस केलेले किंवा केमिकलयुक्त पदार्थ शरीरामध्ये जर आपण घेतलात तर liver जास्त प्रमाणात त्याला तो विषारी पदार्थ तो काढू शकणार नाही आणि वरच्यावर liver कमजोर होत जाईल आणि याचा परिणाम आपल्या शरीरावर होऊन आपलं शरीर वरच्यावर खराब होत जाईल. तर आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. शरीर व्यवस्थित असेल तरच आपण जीवनामध्ये सक्सेस होणार आहोत, यशस्वी होणार आहोत. म्हणून पहिले वेळ आपल्या शरीराला द्यायचा आहे. आपलं शरीर निरोगी कसं राहील यावरच आपण जास्त प्रमाणात विचार करायचा आहे आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवून आपण आनंदी जीवन जगायचं आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जे नवीन नवीन आरोग्यासंदर्भात तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील.